पालघर जिल्ह्याच्या डहाणूसह पालघर, जव्हार, मोखाडा परिसराला वादळी वारा आणि पावसाचा तडाखा. जव्हार डहाणू आणि सायवन कासा डहाणू मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. वादळी वाऱ्याच्या तडाख्याने झाड कोलमडून पडल्याने वाहतूक थांबली आहे. ठिकठिकाणी झाडं पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. प्रवासी आणि वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन प्रशासनाने केले. आपण पहा या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्ह्यातील ही संध्याकाळची परिस्थिती आहे. पालघर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले. यामध्ये आंबा बागायत्यांचे मोठे नुकसान झालं असून वीट उत्पादकांसह सर्वसामान्य शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले. उन्हाळी भात लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास मात्र या अवकाळी पावसाने हिरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अनेक घरांचे पत्रे, तर नानिवली येथील सुरेश कान्हात या शेतकऱ्याचे घराचे छप्परच उडालंय. यामध्ये सुरेश कान्हात हे जखमी झाले आहेत. तर याच गावात अनेक घरांचे पत्रे उडाले असून ही स्थिती संपूर्ण जिल्ह्यात पाहावयास मिळते. त्यामुळे सध्या लोकसभेची निवडणूक असल्यामुळे राजकीय नेते मंडळी व्यस्त आहेत, तर प्रशासन सुद्धा निवडणुकीची अंमलबजावणी करण्यामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे घरादारांचे पंचनामे करायचे कोणी, असा प्रश्न निर्माण झालाय. पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके तथा निवडणूक अधिकारी यांना विशेष लक्ष देत तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसह नागरिकांना दिलासा व त्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई म्हणून तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी होते. तर निवडणुकीमध्ये ग्रामसेवकासह तलाठी, तहसीलदार सर्वच गुंतलेत, मात्र या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका.